दालमिया साखर कारखान्याला ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर बसवले नसल्यानं हंगामाच्या काळात वारंवार छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे रिफ्लेक्टर न लावणाऱ्या वाहनांवर कारवाई करावी अशी मागणी panhala तालुका भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथला दत्त दालमिया साखर कारखाना सुरू झालाय. मात्र या कारखान्याला ऊस पुरवठा करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर्स लावले नसल्यानं नुकताच कोतोली इथल्या राज गंधवाले या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. किमान आता तरी दालमिया साखर कारखान्याच्या प्रशासनाला जाग यावी आणि ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना पाठीमागे रिफ्लेक्टर सक्तीचे करावेत अशी मागणी होतीये. या परिसरातील उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉल्यांना रिफ्लेक्टर लावले जात नाहीत. यातून अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन जायबंदी होण्याबरोबरच अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळं संबंधित साखर कारखाना आणि पोलीस प्रशासनानं उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या पाठीमागे रिफ्लेक्टर लावणं सक्तीचं करावं, तसंच ऊस उतरून जाणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवर वेगाची मर्यादा आणावी अशी मागणी panhala तालुका भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
Kolhapur जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांना एक आमची विनंती आहे आमच्या संघटनेच्या वतीनं की वाहतुकीची कोंडी निर्माण झाल्यामुळं आणि आपल्या सर्व कारखान्यांची जी वाहतूक करणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना रिफ्लेक्टर न बसवल्यामुळं अनेक ठिकाणी वेगवेगळे अपघात घडत आहेत. त्यातच आता परवा झालेला आपला कोतोलीतील एक बळी गेलेला आहे. दालमिया कारखान्याचा जो ट्रॅक्टर होता त्या ट्रॅक्टरला अपघात होऊन जो बळी गेलेला आहे तो नाहक बळी समजावा लागेल. आणि याचं सगळ्यात मोठं जर कारण काय असेल तर ते कारखान्यांनी कुठल्याही वाहनाला न लावलेला रिफ्लेक्टर. तर सर्व कारखान्यांना विनंती वजा इशारा आहे की लवकरात लवकर जे काही ऊस वाहतूक करणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत, बैलगाडी असेल, ट्रक असेल किंवा ट्रॅक्टर असेल, त्यांना लवकरात लवकर रिफ्लेक्टर बसवण्यात यावा.